नमस्कार, मी अतुल परदेशी, आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्यात झालेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांचे निकाल आता हाती आलेले आहे. जुन्नर तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषदेच्या एकूण सात गटांमध्ये चुरशीची लढत झालेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा मिळाल्या तर शिवसेनेला मात्र तीन जागा मिळालेल्या आहेत. यात आळे पिंपळवंडी गटामध्ये झालेल्या निवडणूक ही अतिशय चुरशीची झाली. यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरद लेंडे यांचा अवघ्या एका मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. खरी लढत झाली ती शरद लेंडे आणि शिवसेनेचे उमेदवार मंगेश काकडे यांच्यामध्ये. याच गटामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांनी आपले बंधू शशिकांत सोनवणे यांना उमेदवारी दिली होती. यामुळेच या संपूर्ण गटाकडे पुणे जिल्ह्याचे लक्ष लागले होते. मात्र या ठिकाणी आमदार शरददादा सोनवणे यांचे बंधू शशिकांत सोनवणे यांचा पराभव झाला तर त्यांना तीन नंबरची मते या ठिकाणी मिळालेली आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी उमेदवारांना मतं मिळालेली आहेत. तर याच जुन्नर तालुक्यातील एकूण सात गटांचा आपण आढावा घेणार आहोत की या ठिकाणी विजयी उमेदवारांना किती मते मिळाली तर पराभूत झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी कशी मते मिळाली आपण पाहू शकतो आपल्या या स्क्रीनवरती.
जुन्नर तालुका जिल्हा परिषदेच्या गटांचे निकाल सर्वात आधी आपला आवाजवर. आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद लेंडे यांना नऊ हजार एकशे पंच्याऐंशी मतं मिळाली आहेत, तर आपला माणूस आपली आघाडीचे शशिकांत सोनवणे यांना सहा हजार नऊशे त्रेसष्ट मतं, तर शिवसेनेचे मंगेश काकडे यांना नऊ हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली आहेत. या सर्वांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद लेंडे हे विजयी झाले आहेत. पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अंकुश आमले यांना दहा हजार चारशे अठ्ठावीस मतं पडली आहेत, तर शिवसेनेचे बबन कुलवडे यांना नऊ हजार पाचशे एकावन्न मतं, भाजपाचे बापू कुमकर यांना तीन हजार एकोणसत्तर, तर काँग्रेसचे संदीप मंडलिक यांना एक हजार तेहतीस मतं पडली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अंकुश आमले हे आठशे सत्याहत्तर मतांनी विजयी झाले आहेत. ओतूर पिंपरी पेंढार जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहित ढमाले यांना अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर मतं मिळाली आहेत, तर शिवसेनेचे ऋषिकेश डुंबरे यांना सात हजार पाच मतं मिळाली आहेत, तर भाजपचे संतोष तांबे यांना आठशे पन्नास मतं, तर आपला माणूस आपली आघाडीचे धनंजय डुंबरे यांना चार हजार चारशे सात मतं मिळाली आहेत. तर या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहित ढमाले हे चार हजार दोनशे सत्तर मतांनी विजयी झाले आहेत. राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पांडुरंग पवार यांना बारा हजार एकशे पन्नास मतं मिळाली आहेत, तर शिवसेनेचे राजेंद्र गुंजाळ यांना सात हजार सहाशे एकतीस मतं, भाजपचे अमोल शिंदे यांना एक हजार चारशे त्र्याऐंशी मतं, तर अपक्ष वल्लभ शेळके यांना सात हजार तीनशे सत्तावन्न मतं मिळाली आहेत.
तर आपला माणूस आपली आघाडीचे एकनाथ शिंदे यांना दोन हजार नऊशे मतं मिळाली आहेत. राजुरी बेल्ला जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पांडुरंग पवार हे चार हजार पाचशे एकोणीस मतांनी विजयी ठरले आहेत. नारायणगाव वारुळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेच्या आशाताई बुचके यांना बारा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजश्रीताई बोरकर यांना आठ हजार सातशे बारा मतं मिळाली आहेत. भाजपाच्या मनीषा पारेकर यांना पाचशे अठ्ठावन्न मतं, तर अपक्ष सोनाली पाटे यांना तीन हजार सत्तावन्न मतं मिळाली आहेत. यामध्ये नारायणगाव वारुळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेच्या आशाताई बुचके हे तीन हजार नऊशे शहाऐंशी मतांनी विजयी झाल्यात. सावरगाव धालेवाडी तर्फे हवेली जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचे गुलाब पारखे यांना आठ हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अरुण पारखे यांना पाच हजार एकशे एकोणनव्वद मतं मिळाली आहेत. काँग्रेसचे सचिन हडवळे यांना सहा हजार एकशे सात मतं मिळाली आहेत, तर भाजपचे सूर्यकांत ढोले यांना नऊशे शहाऐंशी मतं, आपला माणूस आपली आघाडीचे निलेश चव्हाण यांना तीन हजार सहाशे पंच्याण्णव मतं, तर या सर्वांमध्ये शिवसेनेचे गुलाब पारखे हे दोन हजार पाचशे सत्याहत्तर मतांनी विजयी झालेत. पाडळी निरगुडे जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचे देवराम लांडे यांना आठ हजार दोनशे एकोणनव्वद मतं मिळाली आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे भाऊ देवाडे यांना सहा हजार पाचशे चौतीस मतं, काँग्रेसचे काळू शेळकंदे यांना पाच हजार पाचशे तेरा मतं, भाजपचे संदीप सुपे यांना सातशे सत्याहत्तर मतं, तर आपला माणूस आपली आघाडीचे सुरेखा मुंडे यांना एक हजार एकशे सोळा मतं मिळाली आहेत. तर या सर्वांमध्ये शिवसेनेचे देवराम लांडे हे एक हजार सातशे पंचावन्न मतांनी विजयी झाले आहेत.
जुन्नर तालुक्यातील पंचायत समितीच्या चौदा गणांच्या झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला मात्र सात जागा मिळाल्या आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसला सहा जागा मिळाल्या आहेत, तर काँग्रेसला मात्र एकच जागा मिळालेली आहे. मात्र हीच एक जागा जुन्नर पंचायत समितीचा सभापती कोण होणार ही भूमिका या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे. काँग्रेसला जरी एक जागा मिळाली असली तरी काँग्रेसची भूमिका ही किंग मेकरची मात्र निश्चितच असणार आहे. या आधी आपण जर जुन्नर तालुक्याचं जिल्हा परिषदेचा आणि जर पंचायत समितीचा या ठिकाणी जर आढावा घेतला तर याआधी आठ गट होते. या आठ गटामध्ये शिवसेनेकडे पाच जागा होत्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे दोन जागा होत्या आणि यामध्ये काँग्रेसकडे मात्र एक जागा होती. तर जुन्नर तालुक्याची पंचायत समिती ही मात्र शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती. अशात देखील काँग्रेसची भूमिका महत्त्वाची होती. त्यावेळी जी एक काँग्रेसची जागा होती या एका जागेमुळेच शिवसेनेला त्या ठिकाणी आपला सभापती करता आला होता आणि या बदल्यामध्ये मात्र काँग्रेसने आपला उपसभापती पद त्या ठिकाणी मिळवलं होतं. तर निश्चितच यावेळी देखील परिस्थिती अशीच असणार आहे. काँग्रेसकडे जरी एकच जागा असली तरी काँग्रेसचं मात्र या ठिकाणी किंग मेकरची भूमिका असणार आहे आणि असंही म्हणायला हरकत असणार नाही की पुन्हा एकदा काँग्रेसकडे पाच वर्षासाठी उपसभापती पद असेल असं आत्ता तरी या ठिकाणी समोर दिसतंय. पंचायत समितीच्या चौदा गणांच्या झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या कोणत्या पक्षाचे उमेदवार विजयी झाले आपण त्यांची नावं या ठिकाणी पाहू शकतो की कोणाकोणाचा या ठिकाणी विजय झालेला आहे.
पिंपळगाव जोगा पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेच्या उंडे मंगल गेनू ह्या विजयी झालेल्या आहेत. तर पुढचा गण आहे डिंगोरे गण.
डिंगोरे गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे बनकर नंदा मनोहर हे विजयी झालेले आहेत. ओतूर गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तांबे विशाल गुलाब हे विजयी झाले आहेत. तर पिंपरी पेंढार गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे काळे रंजना विलास हे विजयी झाले आहेत. तर आळे पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेचे जीवन रामदास शिंदे हे विजयी झाले आहेत. पिंपळवंडी पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माळी श्याम वसंत हे विजयी झाले आहेत. राजुरी पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे औटी सारिका विरेश हे विजयी झाले आहेत. तर बेल्हा गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे घोडके अनघा अशोक ह्या विजयी झाले आहेत. तर नारायणगाव गणामध्ये शिवसेनेच्या माळवतकर अर्चना आशिष ह्या विजयी झाल्यात. तर वारुळवाडी पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेचे खुडे रमेश धोंडीभाऊ हे विजयी झाले आहेत. धालेवाडीतर्फे हवेली पंचायत समिती गणामध्ये काँग्रेसचे उदय भोपे हे विजयी झालेत. तर सावरगाव पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेच्या चव्हाण ललिता उमेश या विजयी झाल्यात. पाडळी पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेचे गागरे काळू चिंदा हे विजयी झालेत. तर निरगुडे पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेचे गांजळे दिलीप रामदास हे विजयी झाले आहेत.